हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवतोय आषाढ स्पेशल कापण्या. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे गूळ. तर एक वाटी गूळ घेतला आणि एक वाटी पाणी घेणार आहोत. जेव्हा वाटीनं गूळ घेतला आहे त्याच वाटीनं पाणी घ्यायचं आहे. गुळाला फक्त आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. तर गरम पाणी थोडंसं करून घ्यायचं आहे. गूळ मेल्ट झाला की गॅस बंद करायचा आहे आणि पाणी थंड होऊ द्यायचं आहे. आणि आता ज्या वाटीनं आपण गूळ घेतला होता त्याच वाटीनं गव्हाचं पीठ घेतले 2 वाटी आणि त्यानंतर रवा घेतला आहे 1 वाटी. तर थोडंसं बेसन पीठ टाकूया 2 ते 3 चम्मच. आणि त्यानंतर सोप आणि विलायची जी आहे ती वाटून घेतली आहे मी, त्याची पावडर करून घेतली आहे. आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. आता आपण थोडंसं अजून तेल टाकणार आहोत, 2-3 चम्मच तेल टाकायचं आहे. आता सर्व पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आषाढ स्पेशल डिश आहे, आषाढमध्ये कापण्या बनवतात. तुम्ही कोणत्या कापण्या बनवतात ते कमेंटमध्ये सांगा मला. बरेच जण वेगवेगळ्या बनवतात कापण्या. तर गूळ जो आहे तो मेल्ट झालेला पाणी जे आहे थोडं थोडं करून टाकायचं आहे. मी चाळून घेतले पाणी. तर बघा थोडं थोडं पाणी करून टाकले, त्याच पाण्यामध्ये पीठ मळून घेतले. आणि लागलं तर जरासं पीठ घेऊ शकता तुम्ही आणि पाणी कमी पडलं तर साधं पाणी घेऊ शकता. तर पीठ मळून कमीत कमी 15 ते 20 मिनटं आपल्याला भिजत ठेवायचे. मी भिजत ठेवलं होतं. आता त्याच्या आपण कापण्या करून घेऊया. तर कापण्या बरंच वेगवेगळ्या बाजरीच्या पिठाच्या वगैरे असतात, प्रत्येकजण वेगवेगळ्या बनवतात. तर तुम्ही कशा प्रकारे बनवता, मी गव्हाच्या पिठाच्या बनवल्यात, तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तर थोडीशी खसखस टाकून घेतली, खसखस वरती पण टाकायची आणि खाली पण टाकून घ्यायची. आणि आता पोळी लाटून घ्यायची आहे त्याची. जसं की तुम्हाला एकदम खुसखुशीत हवी असेल तर तुम्हाला जाडसर पोळी ठेवावं लागेल नाही आणि जर तुम्हाला कडक अशी थोडीशी ब्राऊन कडक हवी असेल तर पातळ पोळी लाटावं लागेल नाही. तर मी काही खुसखुशीत ठेवल्यात तर काही थोड्याशा पातळ करून घेतल्यात बघा. तर आता पोळी ही थोडीशी जाडच ठेवली आहे. जाड पोळी ठेवली की एकदम खुसखुशीत होतात कापण्या. आता बाजूचं काढून घेऊया आणि कापण्या ज्या आकारानं असतात तशा कापून घेऊया थोडंसं क्रॉसमध्ये. अजिबात तेलकट होत नाहीत. तुम्ही मी सांगते त्या प्रमाणात पीठ वगैरे घेऊन करून बघा. आणि तळताना आपल्याला तेल एकदम छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. सुरुवातीला तेल छान गरम झालं की मग नंतर मीडियम थोडंसं कमी असं करून आपल्याला तळून घ्यायचं. सुरुवातीला गॅस फुलच ठेवायचा आहे, कारण आपण कापण्या टाकल्याबरोबर तेल थंड होतं, त्यामुळं गॅस फुल ठेवायचा आहे. नंतर फुल मीडियम करा आणि कापण्या एकदम ब्राऊन अशा झाल्या पाहिजे.
तर बघू शकताय तुम्ही, एकदम छान असा कलर आलाय, हलकासा गोल्डन झालाय. आता कापण्या आपण काढून घेऊया. दिसायला तर एकदम सुरेख दिसताय, एकदम भारी दिसताय, सुगंध तर एकदम भारी येतोय. तर जशा दिसायला आहेत तशाच खायला पण आहेत. तर नक्कीच रेसिपी तुम्ही करून बघा. तर रेडी झाल्यात बघा आपल्या कापण्या. खसखस पण खूप छान दिसत ते, टेस्ट तर भारीच आहे. तर रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. Bye bye.